Star news marathi, नवे पाऊल नवी दिशा.
आपलं विटा देशामध्ये नंबर एक आलेलं स्वच्छ व सुंदर शहर विटा. अशा शहरात आपण गुंतवणुकीचा विचार करताय? नक्कीच तुम्ही प्राईम लोकेशन्सला फ्लॅट, दुकान, ऑफिस वगैरे शोधतच असाल. <laughs> मग निश्चिंत रहा. गुणवत्ता, सचोटी, लोकेशन्स व सर्व पर्यायांसाठी विट्यातील नंबर एकचा ब्रँड श्री राजलक्ष्मी कन्स्ट्रक्शन ग्रुप. शहरातील प्रत्येक प्रमुख ठिकाणी आम्ही आहोतच. मायणी रोड, यशवंतनगर, भाजी मंडई, छत्रपती शिवाजी महाराज चौक व एस टी स्टँड नजीक. आणि हो, आपल्या गरजे व बजेटनुसार रेसिडेन्शियल व कमर्शियल सर्व पर्याय उपलब्ध. गुंतवणुकीतील विश्वास आणि समाधानासाठी डोळे झाकून एकच नाव, श्री राजलक्ष्मी ग्रुप, विटा.
विस्तारित टेंभू योजनेची सुधारित प्रशासकीय मान्यता म्हणजे सुप्रमा उद्या नागपूर येथे कॅबिनेट बैठक होती, कॅबिनेट मीटिंग आहे, त्या मीटिंगमध्ये याला मान्यता मिळेल. उद्याचा दिवस हा अतिशय महत्त्वाचा दिवस सांगली जिल्ह्याच्या आणि सातारा जिल्ह्याच्या दृष्टिकोनातून आहे. आठ टीएमसी पाणी आणि जवळजवळ सव्वा लाख हेक्टरवर चालणारी ही टेंभू योजना ही योजना पूर्णत्वाला जाते आणि आपल्या जिल्ह्यातल्या दुष्काळी तालुक्याला वरदान ठरणारी ही योजना निश्चितपणानं लवकरात लवकर पूर्ण होऊन शेतकऱ्यांच्या जीवनामध्ये पुन्हा पाणी हे परिवर्तन करेल, समृद्धी आणेल, ही भूमिका या निमित्तानं मी व्यक्त करतो. यासाठी सेंट्रलमधून केंद्र सरकारमध्ये त्याला पर्यावरणाची मान्यता असेल किंवा जलसंपत्ती नियामक प्राधिकरण असेल, या सगळ्या गोष्टींचा पाठपुरावा केला. यामध्ये सगळ्यांनी आपल्याला मदत केली. राज्याचे मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री आमचे नेते देवेंद्र भाऊ आहेत, यामध्ये त्यांचं मोठं आपल्याला योगदान लाभलेलं आहे. तेव्हा या सगळ्यांचं मनापासून मी आभार व्यक्त करतो आणि उद्याचा दिवस जो आपल्याला जो चौदा डिसेंबरचा दिवस आहे त्यामध्ये आपल्याला निश्चितपणानं हा सुवर्ण अक्षराने लिहिणारा आपल्या शेतकऱ्यांच्या जीवनामध्ये पुन्हा एकदा परिवर्तनाची नांदी घडवणारा हा दिवस असेल हा विश्वास व्यक्त करतो. आणि या सगळ्यांचे ज्यांनी ज्यांनी अधिकारी असतील, राजकीय नेते असतील, त्या सगळ्यांचं मनापासून मी या निमित्तानं जिल्ह्याच्या वतीनं आभार व्यक्त करतो.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.